नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
केंद्राच्या वित्त आयोगाच्या महत्त्वाच्या बैठकीत माजी मंत्री प्राजक्त दादा तनपुरे यांना निमंत्रण. भारताच्या राष्ट्रपती महोदयाद्वारे गठीत केलेल्या 16व्या वित्त आयोगाचे चेअरमन व सदस्य यांनी आज महाराष्ट्रातील प्रमुख पक्षाच्या प्रतिनिधीसोबत संवाद साधला. पुढील आर्थिक वर्षात या आयोगाने सुचवलेल्या शिफारशी लागू होणार आहेत. केंद्राने त्यांच्या करातील उत्पन्नापैकी किती वाटा राज्यांना द्यावा व राज्यामध्ये वाटताना कोणती तत्त्वे अंगीकरण करावी याबाबत विस्तृत चर्चा झाली. 16व्या वित्त आयोगाच्या महत्त्वाच्या बैठकीत आज शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राहुरीचे माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांचा सहभाग नोंदवण्यात आला. या बैठकीत वित्त व अर्थ विषयासंदर्भात अनेक विषयावर चर्चा झाली. मुंबईतील सह्याद्री या शासनाच्या विशेष सभागृहात ही बैठक पार पडली. त्यात सर्वपक्षीय नेत्यांचा सहभाग होता. यावेळी माजी मंत्री प्राजक्त दादा तनपुरे यांनी महाराष्ट्राच्या वाटेला जास्त निधी कसा उपलब्ध होऊ शकेल याविषयी पक्षाच्या वतीने मुद्दे मांडले. राहुरी प्रतिनिधी उमेश बाचकर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.